नमस्कार, मी भागवत जोशी. आपण पाहताय BJ news. बँकेमध्ये पैसे भरायला गेलेल्या ग्राहकाचे पैसे चोरणाऱ्या आरोपीला अवघ्या काही तासातच चोरलेल्या पैशासह अटक. पोलीस ठाणे गांधी चौकची कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की, पोलीस ठाणे गांधी चौक, लातूर येथे दिनांक 25 ऑगस्ट रोजी मजगेनगर, लातूर येथील एका बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी गेलेल्या ग्राहकाचे स्लिप भरत असताना बाजूला ठेवलेली 90,000 रुपयाची रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्याने नजर चुकून चोरून घेऊन गेल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे गांधी चौक येथे अज्ञात चोरट्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस ठाणे गांधी चौक येथील पोलीस अधिकारी व अंमलदारांनी पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांचे मार्गदर्शनात व पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांच्या नेतृत्वात पथकाने तत्काळ कारवाई करत सदर अनोळखी चोरट्याचा शोध घेऊन काही तासातच ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्याचे नाव मनोज भाऊसाहेब वाघमारे, राहणार म्हाडा कॉलनी, लातूर असे सांगितल्याचे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले व चोरी केलेली फिर्यादीची रोख रक्कम 90,000 रुपये आरोपीकडून हस्तगत करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार अनिल गज्जेवाड हे करत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे गांधी चौक गुन्हे प्रकटीकरण पथकामधील पोलीस उपनिरीक्षक गणेश चित्ते, सोफा राजेंद्र टेकाळे, पोलीस अंमलदार राम गवारे, संतोष गिरी, सचिन चंद्रपाटले, शिवराज भाडोळे, प्रकाश भोसले, राहुल दरोडे, MB Phutane यांनी केली आहे.